पनीर फ्रँकी रोल बनवायला खूप सोपं आहे आणि सर्वांना आवडेल असा हा फ्रँकी रोल आहे. तरी त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी मैदा, एकशे पंचवीस ग्रॅम पनीर, फ्रँकी मसाला, एक उभा चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक कट केलेलं गाजर, अर्धी वाटी बारीक उभी कट केलेली शिमला मिरची, अर्धी वाटी कट केलेला टोमॅटो, दोन ते तीन कट केलेली मिरची, एक चमचा आलं लसूण पेस्ट. बेससाठी जो पराठा लागतो त्याच्यासाठी आपण पीठ मळून घेऊया. मैदा आणि गव्हाचे पीठ चाळणीने चाळून घ्यायचं. त्यात चवीनुसार मीठ घालायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. वरून थोडं तेल घालून पीठ पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. रोलमध्ये भरण्यासाठी आपण पनीरची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी कढई गॅसवर ठेवून दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की उभा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा परतून झाला की हिरवी मिरची घालायची. मिरचीसुद्धा थोडी परतून घ्यायची. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. अर्धी वाटी कट केलेली शिमला मिरची घालायची. अर्धी वाटी कट केलेला टोमॅटो घालायचा. अर्धी वाटी कट केलेलं गाजर घालायचं. या सर्व भाज्या दोन मिनिटं तेलात चांगल्या परतून घ्यायच्या. दोन मिनिटांनंतर यामध्ये फ्रँकी मसाला दोन चमचे घालायचा. फ्रँकी मसाला कसा करायचा तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे पाणी घालून परतून घ्यायचं. नंतर रेड चिली सॉस दोन चमचे, टोमॅटो सॉस दोन चमचे घालून चांगलं मिक्स करायचं. आता यामध्ये पनीर घालायचं आणि सर्व एक मिनिटभर परतून घ्यायचं.
पनीर रोलसाठी भाजी तयार झाली आहे. फ्रँकी रोलसाठी जो पराठा करायचा आहे त्याचे पीठ पण चांगले भिजलेले आहे. पिठाचे सर्व समान भाग करून गोळे करून घ्यायचे. त्यातील एका गोळ्याची आपण चपातीसारखी पातळ चपाती लाटून घ्यायची. चपाती पूर्ण लाटून झाल्यानंतर चपातीच्या आतून थोडं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि चपातीच्या एका साईडने एकावर एक असे घड्या देऊन घ्यायच्या. नंतर त्याचा असा गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे पराठा बनवला की सर्व लेयर्स छान दिसतात. पुन्हा पीठ टाकून याचा पराठा लाटून घ्यायचा. पराठा खूप पातळही करायचा नाही, चपातीपेक्षा थोडा जाड ठेवायचा. गॅसवर तवा ठेवून गॅस चालू करायचा व गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. नंतर अशा पद्धतीने तव्याच्या सर्व भागावर तूप टाकून घ्यायचं, म्हणजे पराठा चिकटणार नाही. नंतर तव्यावर पराठा टाकून घ्यायचा आणि पराठ्याच्या वरच्या भागावर तूप लावून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं. नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा चमच्याने दाबून अशा पद्धतीने तूप टाकून भाजून घ्यायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. फ्रँकी रोलसाठी पराठा दोन्ही बाजूनी भाजून छान तयार झालेला आहे. आता आपण रोल बनवायला घेऊया. आता पराठ्यावर एक चमचा मेयोनीज टाकायचं, एक चमचा टोमॅटो सॉस टाकायचा आणि संपूर्ण पराठ्यावर पसरवून लावून घ्यायचं. आता याच्यावर आपण तयार केलेली पनीरची भाजी घालायची.
नंतर भाजीवर अशा पद्धतीने चीज किसून घालायचं आणि पराठ्याच्या दोन्ही बाजू दुमडून घ्यायच्या. भाजी बाहेर येऊ नये म्हणून खालच्या बाजूनी सुद्धा पराठा दुमडून घ्यायचा. तयार झाला आहे सर्वांना आवडेल असा पनीर फ्रँकी रोल. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.